नमस्कार मित्रांनो, माझ्या Er Amol Patil या चॅनेलवरती आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्लॉग बनवतो आहे मी खास खडपातून <coughs> पागिलकी कशी केली जाते ना त्याचा व्लॉग बनवतो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, हा आमच्या गावामधला ब्रिज आहे. हे नदीच्या या साईडला बघितलं तर ते हे आमचं तवसाळागर गाव. हे पूर्ण नदीच्या कडेने आहे असं. आणि नदीच्या <clears throat> त्या साईडला बघितलं तर रोहिले गाव. मित्रांनो, हा आपल्या गावचा समुद्र किनारा आहे. समोर दिसते ती बघा जिंदाल कंपनी आहे आणि त्या साईडला दिसते ते चौगुले कंपनी आहे. हे असं छानपैकी असं सुरूचं बन आहे. आणि समोर दिसतोय तो ब्रिज. त्या ब्रिजच्या वरच्या साईडला सगळी आमची घरं आहेत. छानपैकी अशी नदी आली. ही नदी येऊन या ठिकाणी अशी समुद्राला मिळते. आता आम्ही चाललोय ते जे समोर खडप दिसतंय ना त्या साईडला समोर, त्या ठिकाणी आम्ही पागायला जातोय. बाई आहे बरोबर. तुम्हाला दाखवतो किती किती मासे कसे कसे मिळतात, खडपावरून <coughs> कशा पद्धतीने चालायचं असतं, किती रिस्की असतं त्याच्यातून चालणं. भरपूर खडपांना शेवाळ पकडलेली असते, त्यामुळे पाय घसरण्याची भीती असते, त्यामुळे सांभाळून चालावं लागतं. आणि खडपातून कशा पद्धतीने मासे पकडले जातात ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे दाखवतो. एक्झॅक्ट खडपाला इथून सुरुवात झाली. हा इथे वाळूचा भाग संपतोय आणि इथून खडपांना सुरुवात झाली. हा इथून बाई थोडासा इथे पोळणीला आता पाकतोय. बघूया काय मिळतंय ते आता त्याला पाकून इथे. हे असे मित्रांनो, लाटेच्या अंदाजावरती पागायला लागतं. लाट जशी जशी आपल्याकडे येत असते त्या लाटेच्या पुढच्या साईडला तो पागला टाकायचा असतो. तर बघा कसं आता लाटेला बघत बघत आहे ना पागला टाकेल. लाट आपल्याकडे येत्या क्षणी पुढच्या साईडला तो पागला टाकायचा असतो. तो बघा त्याने टाकलेला आहे. जशी त्याला लाट क्रॉस झाली ना तसं त्याने पागला पाण्यामध्ये फेकलेला आहे. एक दोरी असते हातामध्ये, ती पकडून ठेवायची असते, त्याला चारणी असं बोलतात. जर मासा पागल्यामध्ये असेल अडकलेला तर त्या चारणीला आपल्याला ना जाणवतं, म्हणजे हाताला ती असं की कोणतरी आतमध्ये हलवतोय ती चारणी, म्हणजे दोरी असते चारणी, म्हणजे थोडक्यात ती आपल्याला जाणवतं की मासा आतमध्ये आहे. मग आपल्याला तो सावकाश सावकाश उचलला होता. आता ह्या पागल्यामध्ये आम्हाला काही नाही मिळालेलं, त्यामुळे त्याने पागला इझी वरच्यावर उचललेला आहे.
एक्झॅक्ट खडप इथून चालू झालाय. तुम्हाला मी मगाशी बोललो होतो खडपाला भरपूर शेवाळ पकडलेली असते. ही बघा किती शेवाळ पकडलेली आहे. आणि याच्यावर जर पाय आपण टाकला ना तर सावकाश टाकावा लागतो, तो खूप स्लिप होण्याचे चान्सेस असतात. हे बघा किती शेवाळ पकडलेली आहे. याच्यावर जर पाय अशा पद्धतीने पडला तर हा तो घसरत असतो पाय, त्यामुळे सावकाश चालावं लागतं. हे बघा सगळ्या खडपांना इकडून शेवाळ पकडलेली आहे. एकदम सांभाळून जावं लागतं या खडपामधून जाताना. हे बघा एकही खडप असा नाहीये, दगड असा नाही की त्याला शेवाळ नाहीये कुठे. ती शेवाळ थोडासा आता ऊन पडलाय म्हणून थोडीशी सुकले, पण ज्यावेळी वरतून पाऊस चालू असतो ना त्यावेळी ती पूर्णपणे ओली असते. हे बघा ज्या दगडांवर आता लाटीचं पाणी येतंय ना त्या दगडी पूर्णपणे ओल्या झाल्यात. जेवढा सुका भाग दिसेल शेवाळीचा त्याच्यावरून आपण चालायचं असतं. तिकडे भाई पाकतोय. हे बघा पागल्याची खोपरी करून असं जावं लागतं. आणि आता त्याने पाकतो फेकलाय दोन दगडांच्या मधोमध. तो एक दगड दिसतोय आणि हा एक दगड दिसतोय. बघा अशी ठराविक ठिकाणं आहेत ठरलेली की जिथे पागायचं असतं. कुठे पण पागून चालत नाही, नाहीतर पागला अडकायचं असतं, भीती असते आतमध्ये, अडकला जातो पागला. कसा तो शांतपणे ओढतोय बघा पागला, की जेणेकरून मासा असेल जर निघून जाता कामा नये पागल्यातून. हे बघा आम्हाला मस्तपैकी या पागल्यामध्ये आहेत ना दोन फिलशा भेटलेल्या आहेत. जसं मी बोललो अलगद अलगद ओढल्या त्याने, मस्तपैकी दोन फिलशा पकडल्या त्याने. डुसकी नव्हती मारला नी, अलगद होते आतमध्ये.
मग
आयला मस्तच. तेच म्हटलं एकदा आरामात ओढतोय, म्हटलं डुसकी नव्हती काय मारला नाही, आराम आतमध्ये जाऊन अलगद बसले होते. म्हणजे
काय करतो?
मोठ्या साईज मध्ये आहे फिलशी.
थांब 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 थांब.
आणि एक बाणा मासा मिळालाय. मगाच्या पागल्यामध्ये मस्तपैकी आम्हाला हे बघा तीन फिलशा मिळाल्यात आणि एक छोटीशी रेनवी होती. आता बाई परत दुसरा पागला टाकायला गेलाय.
जशी लाट आपल्या अंगाकडे येऊन जाते ना तसं तो पागला टाकायचा असतो बघा. आता त्याने पागला टाकलाय, त्या पागल्यामध्ये नाही काय मिळाले. आता बघा, पागायला आल्यावर जसं मी मगाशी बोललोय की ठराविक ठिकाणं ठरलेली असतात. आता त्याने ही जी दगड होती पाण्यामध्ये दिसते त्याच्या डाव्या साईडला एकदा पागला पागलाय, आता परत तो या उजव्या साईडला पागला पागतोय. हे बघा, लाट येऊन गेली की लगेच तो पागला टाकतोय. पागला टाकून झाला ना की ती पूर्ण चारणी ज्याला बोलतो आपण रशी, तो खेचतोय. पागल्यामध्ये जर काय नसेल ना तर पागला एवढा जोरात खेचावा लागतो पटाकन की जेणेकरून आहे ना तो पटकन वरती आला पाहिजे. लाटीवर अर्धवट तो बाहेर आहे ना फेकला गेला ना तर दगडीमध्ये अडकण्याची भीती असते. या पण पागल्यामध्ये आम्हाला काही नाही मिळाले. या आम्हाला पागल्यामध्ये आहेत ना दोन वडे मासे गावलेत. वडे मासे म्हणजे बाण आपण ज्याला म्हणतो, दोन बाण आहेत पागल्यामध्ये. हे बघा किती रिस्की असतं बघा खडकांमधून चालणं, किती सावकाश सावकाश तो जातोय बघा. आता तो लाटीची वाट बघत थांबलाय, जशी लाट येऊन जाईल ना तसं तो पागला पागणार आहे तिथे. आता किती सावकाश सावकाश जावं लागतं बघा. खूप शेवाळ आले दगडांना, भरपूर पाय सरत असतात. आता समोरून लाट येते, लाट येऊन गेली आणि त्याने पागला आता पागलाय बघा. या पागल्यामध्ये आम्हाला छोटीशी रेड स्नॅपर मिळाली, तांबोशी. हे बघा मित्रांनो, याला रेड स्नॅपर असं बोलतात, तांबोशी.
ती समोर दिसते ती माझी थोड्या वेळापूर्वी मी सांगितलं होतं की जिंदाल कंपनी आहे समोर दिसते ती. आपला भाई आता या दगडीवरून सावकाश सावकाश चाललाय. बघूया या पागल्यामध्ये काय मिळते त्याला. ते आता खेचतोय पागला तो. या पागल्यामध्ये आहेत ना आम्हाला मस्तपैकी दोन बाण मिळालेत. त्या बाणाच्या आहे ना पाठीवरचा आता जो काटा असतो मोठा, तो भाई काटा दगडाने ठेचून काढतोय आणि पोटाखालचे पण दोन काटे आहेत ना ते पण दगडाने ठेचतोय. हे काटे दगडाने ठेचण्यामागचं कारण काय, हा काटा जर आपल्याला लागला ना, जर जिथे हा काटा लागेल त्या भागाची झणझण आहे ना एक तास तरी निघून जात नाही. म्हणून हा काटा दगडाने ठेचून आहे ना बोतट करायचा असतो, जेणेकरून हा काटा आपल्याला लागला तर त्याचा असर आहे ना आपल्याला काही इतकं होत नाही. म्हणून हा काटा दगडाने ठेचून काढायचा असतोय. हे बघा मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकताय किती डेंजर अशा लाटा येत आहेत त्या समोरून, आणि त्या लाटांचा अंदाज घेत की खडपावरून असा पागला टाकायचा असतोय. तर भाई बघा तिथे लाटांचा अंदाज घेत थांबला होता, आता तो पागला टाकतोय. बघा लाट जशी येऊन गेली तसा त्याने पागला टाकलाय खाली आहे. पागल्यामध्ये आम्हाला ह्या आहेत ना मस्तपैकी पिलशा भेटल्यात बघा, एक चार पाच पिलशा आहेत, दाखवतो तुम्हाला. लाट थोडी कमी असेल ना तर हा पागला उठवते लाट ना, तर अजून भेटले असते याच्यामध्ये आणखी नाही. हे बघा मित्रांनो, आम्हाला भाईने आता या पागल्यात आहे ना, भाई काय भेटलाय? पिलशी आहे की शर्वा आहे? मस्तपैकी एक छोटा पिलूस आणि एक शेरवा पागलाय.
आधी ओढताना दिसतच नव्हता काय? नशिबाधी थांबला वरती आल्यावर. बटेत गेला होता म्हणून, वरती असता तर गेला असता. बटेत गेलाय, कशाला बाहेर पडतोय? हा एक छोटासा बाण आहे, त्याला आता मी आता सोडून दिलाय. एकदम छोटे मासे घ्यायचे नसतात. हा बघा, मस्तपैकी मोठ्या साईज मध्ये शेरवा पकडलाय. हा एक छोटा बाण आहे आणखीन, तो पण बाण आम्ही आता सोडून देणार आहोत. हा बघा, शेरवा पकडलाय मस्तपैकी मोठ्या साईज मध्ये. मित्रांनो, पागून आता आम्ही घरी आलेलो आहोत. आम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करू शकलो नाही, कारण काल लाईट नसल्यामुळे माझा मोबाईलमध्ये स्विच ऑफ झाला. आम्हाला मधी मधी पण मोठे मासे मिळाले. हा बघा, हा शेरवा एक मिळाला. याचा व्हिडिओ करत असताना माझा अर्ध्यावर व्हिडिओ कट झाला होता. बघा, एवढी अशी मच्छी मिळालेली आहेत. बाण आहेत, शेरवा आहे, एक रेड स्नॅपर आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतोय. मित्रांनो, असेच मासेमारीच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.